हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं ला स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. हाय, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. स्वागत आहे.
रवीना, बोलते मैंने भेजा है.
हाँ हाँ हाँ, रोटी बना रही, बोलो.
वो खाना बना रही है.
देखती बोलना, देखती. स्वागत आहे, स्वागत आहे.
તમે તમને હોય.
हाय, स्वागत आहे. हाय, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. पटापटा लाईक करा. नेट एक तर चालत नाही.
नाही. ये देखो भाजी के लिए. जाम भूक लागली आता, लय भूक लागली. पटकन स्वयंपाक करते. आजीच्या नादामध्ये गेली ना गार्डनला, मोठा सीन झाला, लय मोठा सीन झालाय गार्डन मध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ बघणार ना, मी आता व्हिडिओ टाकणार आहे पूर्ण. काय सीन झालाय तुम्ही त्या माझ्या व्हिडिओ मध्ये बघा, पूर्ण बघा तुम्ही तो व्हिडिओ. लय मोठा सीन झालाय. आजींना घेऊन गेले होते ना मी गार्डनला. बेकार बेकार आहे बाबा. तुम्ही व्हिडिओ बघा. तुम्ही सतरा नेट पण मला साथ देत नाही, नेट पण सारखं सारखं सारखं. आजी आली.
जय भीम, नमो बुद्धाय. कसे सगळे, बरे आहेत का? गेले का जॉबला? जय भीम दादा, नमो बुद्धाय. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. हा.
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. काय झालं का जेवण बिवण सगळ्यांचं? जेवण झालं सगळ्यांचं? माझं जेवण बनवते आता मी. मी जेवण बनवते. नवीन असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा पटापटा. दादा जेवलेत का? ड्युटीला गेले राजेंद्र दादा? लय भारी, लय भारी गंमत आली बाबा. मी आज ना आजींना गार्डनला घेऊन गेली होती. <laughs> व्हिडिओ माझा नक्की बघा तो गार्डनचा. मी गार्डन मधचा व्हिडिओ टाकणार आहे. आजींनी माझी खूप गंमत केली. हो ना, लय मोठा रिस्क घेऊन गेली होती मी त्यांना गार्डनला. हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. काय करतात? बघून बघून जातात, लाईक करत नाही मावशीला, हा सबस्क्राईब करत नाही, का असं करतात? हम्म लाईक करतात नाही का? दिसत नाही मला लाईक. हा आंटी. अहो कायदा भीमाचा फोटो दारूचा. हे बाबा रे, जेवण बनवायला खूप उशीर झाला. झालं का जेवण तयार? हा झालं मग. अहो मेसेज पण दिसत नाही लवकर आणि लाईक तर अजिबात दिसत नाही. काय प्रॉब्लेम झालाय तेच कळना झालंय माझ्या चॅनलला.
हो, जेवण बनवते, या जेवायला. जेवायला या. आंटी, फोन आ रहा है आपका, फोन उठाओ. ह्या आजींना ना असं तळलेलं सगळे भाज्या तळायच्या, मग मीठ मिरची मीठ मिरची टाकायची, धनिया पावडर टाकायचं, जिरा पावडर टाकायचं, आंबाडी मसाला टाकायचा आणि सगळं टाकून मग ते भाजी बन हे सुकी तळलेली भाजी खातात ते आजी. असं आहे जेवण. मग खूप लोचा असतो जेवणाचा. दोन दोन तीन तीन तास लागून जातात एका बाईचं जेवण बनवायला मला. दोन तास तर पक्का जातात. दोन दोघी टायमाचं जेवण बनवून घेते. आता बनवलंय भात आणि हे बघा, अशी बनवतात ते पालकची भाजी, त्याच्यामध्ये डाळ टाकायची आणि त्याला फक्त फोडणी द्यायची. कांदे बिंदे सगळेच टाकायचे तेव्हाच. फक्त आता याच्यामध्ये फोडणी दिली का वाढून देणार त्यांना जेवण. लसणाची फोडणी देते आता. आंटी, टेबल पे खाना खाओगे कि उधर जाओगे? आंटी,
हाँ, दे दो इधर.
टेबल पे दे दूं? ठीक है. दे रही, रुको. स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं.
हे भगवान, अरे संसार संसार कस आंटी खुद नहीं उठना, मैं आ रही हूँ आपको उठाने के लिए. बाबा नहीं करो वो काम अभी. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये, स्वागत आहे. काय झालं, लाईक वीक करत नाही मावशीला, लाईकच करत नाही कोणी. सबस्क्राईब करा नवीन असतील तर. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे, बरे आहेत का? केलं का जेवण? बा- बा- बोल बेटा बंटी. मला पण दे दोन <laughs> दोन चपात्या खातो बस, दोनच चपात्या खातो बंटी. <laughs> दोन चपात्या.
ओके ओके ओके, नक्की नक्की. मग जेव भात पण आहे, दोन चपात्या आणि भात आणि भाजी तुला वाढते. चला लवकर जेवायला या. Thank you like केल्याबद्दल. सबस्क्राईब करा नवीन असतील तर. आले त्याच्यामुळं धन्यवाद. लाईव्ह मध्ये लाईव्ह मध्ये आले तर. पण ती कसा आहेस तू, बरा आहेस का? जेवण ते केलंच नाही, चपात्या बनवते मम्मी आता. <laughs> जेवण बनवते मी आता, जेवणार ना मग? आलो जेवण. ओके ओके, <laughs> नक्की नक्की नक्की. जेवण बनवते ना बेटा, आता जेवण देते ना मग बनवून. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. कसे सगळे, बरे आहेत का? गावाकडून असतील तर गावाला खूप थंडी असेल ना? इकडे काय एवढी थंडी नाही मुंबईमध्ये. एकदाच थंडी वाजते लगे गरम पण होतं. फॅन फॅन चालू करून बसावं लागतं. स्वागत आहे सगळ्यांच्या लाईव्ह मध्ये. मस्त आहे मी, तुम्ही कसे आहे? मी एकदम मस्त, फिट. <laughs> हो एकदम मजेत बेटा, मजात आहे, मजात आहे मी. मी मजेत आहे. जाधव दादा गेले का जेवायला? मी इथं चपात्या बनवते आणि तुम्ही जेवायला गेले. जाधव जाधव दादा, जेवण बनवते ना मी. बघा बरं, पालकची भाजी बनवली डाळ टाकून आणि हे असं शिमला मिरची वगैरे तळून घेतल्या. हे बघा, असं शिमला मिरची, भेंडी, तोंडली असं सगळं तळून घेतलंय. अशा तळलेल्या भाज्या खातात हे आजी. दाखवते मी. हे बघा, ह्या तळलेल्या भाज्या पाहिजे आजींना खायला. काय काय आहे सांगा बरं याच्यामध्ये, ओळखलं का? पटापटा सांगा काय काय आहे याच्यामध्ये. मी दोनच भाज्यांचे नाव सांगितले, तुम्ही सांगा आता काय काय भाजी याच्यात.
लवकर सांगा. <laughs> हे सिंधी खाना आहे बाई, सिंधी खाना. आजी सिंधी आहेत ना, त्याच्यामुळे त्यांना जेवण तसंच बनावं लागतं त्यांच्या जेवणानुसार, त्यांना जसं आवडतं तसं. चलना फकीर मगन में रहना जी, एक दिन घोड़ा तो एक दिन गाड़ी, एक दिन घोड़ा एक दिन हाथी. यादों की खुशबू से. हेलो. आज तेरा खाना खाने का. रुक जा माता, आंटी रुको रुको रुको, आती हूँ मैं, घाई नहीं करो बाबा, आपकी घाई बहुत भारी पड़ जाती मेरे को.
ऍक्च्युली मध्ये कसं आहे, त्या आजीनं चालत नाही आणि त्यांना इतकी घाई असते, त्यांना असं वाटतं मी लवकरच चालावा आणि सगळ्या बाया वगैरे काढून टाकावा आणि मीच माझे पैसे खर्च करावा स्वतः जाऊन. मार्केटला जायचा शौक आहे त्यांना, जाऊन तिकडं मी खरेदारी करल माझ्या मनाने. म्हणजे ते कसं पहिले करायच्या, पण आता दोन वेळेस तीन वेळेस पडल्या, त्याशिवाय त्यांचा मणक्याचं ऑपरेशन झालेलं आहे, ते शक्य तर नाही ते एकट्या जाऊ शकत म्हणून. आणि गेल्या बी तर त्यांना खूप त्रास होईल, पण ते ऐकून घेत नाही. त्यांना खूप जिद्द आहे, खूप जिद्द आहे, मी हे चालल, मी जाईल, मी हे करल, मी ते ते काय खूप जिद्द आहे बाबा, समजूनच घेत नाही त्या की बाबा मला नाही होणार आता, असा विचारच नाही करत, असा विचारच करत नाहीत ते. दोन बस पाच दहा मिनिटामध्ये आता मी लाईव्ह बंद करणार आहे. ऍक्च्युली मध्ये काय झालंय, माझं तर नेट नसतं संध्याकाळी आणि माझा याचा यूट्यूबचा टायमिंग ना संध्याकाळचा देऊन दिलेला आहे यूट्यूबवाल्याने. मला लय परेशानी झाली आता. त्यांनी मला दिले की बाबा संध्याकाळी तुमच्या हॉलिडेज असतात तुम्हाला, पण आता काय करू मलाच काही कळना झालं. बघू आता आजपासून संध्याकाळी पाच वाजता, संध्याकाळी <coughs> पाच वाजेपासून मी आता लाईव्ह घेणार आहे. नाही सॉरी, चार ते साडेचारच्या दरम्यानमध्ये लाईव्ह होईल, म्हणजे कसं मला पण माहिती पडेल किती जण लाईव्ह मध्ये जुळतात, कारण की खूप असं हे झालंय, प्रश्न खूप पडलेला आहे आता. त्यांना मी <coughs> जेवणात मी बुने बी देत असते आजींना, म्हणजे कसं अजीर्ण होतं ना कधी कधी, तर हे करणार.
किसी तेरा तो एक दिन क्या होगा पता नहीं चलेगा. नहीं चल सकती तू जिंदगी में बात आगे सरक नहीं सरक बाबा, रुक जा, आ रही हूँ. चला ठीक आहे, thank you, bye bye, see you. पाच वाजता माझा साडे साडेचार ते पाचच्या दरम्यान मी लाईव्ह घेणार आहे, तर तेव्हा या. Bye bye.
दे. हात धुई मला पाणी दे.
हात धुवा ना. पाच वाजता घेते मी लाईव्ह आता. लाईव्ह बंद करते, पाच वाजता घेणार. सगळेजण पाच वाजता या. Bye bye. खाना तो परसने दे माता, फिर बाद में.
हात धुवा.
अरे हा.